नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, शिक्षणाची मूल्य शिक्षणाची मूलतत्वे या अभ्यासक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण सत्र दोन मध्ये आहोत. या सत्राचं नाव आहे शिक्षणाचा उद्देश. या सत्रामध्ये मला अतिशय आनंद होतो आहे सांगायला की माझ्यासोबत डॉक्टर आशा ठोके मॅडम आहेत, ज्या अशोका एज्युकेशन इन्स्टिट्यूटच्या प्रिन्सिपल आहेत, त्या तिथे कार्यरत आहेत आणि आज या सेशनमध्ये त्या माझ्याबरोबर असणार आहेत आणि त्यांचे जे काही सुंदर मुद्दे आहेत, विचार आहेत, ते त्या आपल्यासमोर मांडणार आहेत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तर चला मित्रमैत्रिणींनो, आपल्या ह्या सेशनला सुरुवात करूया. नो Value Education Fundamentals म्हणजेच मूल्य शिक्षणाची मूलतत्वे या खास कोर्समध्ये तुमचं स्वागत करताना मला खूप आनंद होतो आहे. तुम्हाला माहिती आहेच की यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ जे नाशिकमध्ये आहे हे देशातील दुसऱ्या क्रमांकाचं मुक्त विद्यापीठ आहे आणि शिवाजी विद्यापीठाची मान्यताप्राप्त परिसंस्था असलेली आमची बहाई अकॅदमी यांच्या सहकार्यातून हा अभ्यासक्रम तुमच्यापर्यंत पोहोचवला गेला आहे. मॅडम सुद्धा ह्याचा एक भाग आहेत. सो बहाई अकॅदमी हे केंद्र आहे जिथे देशभरातील विद्यापीठातील शिक्षकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी आणि प्रशासकीय कर्मचाऱ्यांसाठी वैश्विक मानवी मूल्यांचे शिक्षण दिले जाते. I am sure madam तुमचं पण कॉलेजमधले सगळेजण आलेले होते. So Y C M O U आणि बहाई अकॅदमी यांच्यातील सहकार्याची सुरुवात दोन हजार चारच्या सुमारास झालेली आहे. त्यामुळे हे सहकार्य सुरू होऊन बराच काळ लोटलेला आहे, तुमच्याही लक्षात आलेलं आहे. आणि त्या दरम्यान हजारो विद्यार्थी आणि शेकडो समुपदेशक, शिक्षण समुपदेशक, संगणक विज्ञान समुपदेशक आणि इतर वैश्विक मानवी मूल्ये आणि मूल्य शिक्षणाशी संबंधित विविध अभ्यासक्रम घेतले गेलेले आहेत आणि अनेक विद्यार्थ्यांना, शिक्षकांना त्याचा फायदा झालेला आहे. आता एन ई पी ट्वेंटी ट्वेंटीद्वारे नवीन भर दिल्याने मूल्य शिक्षण आणि वैश्विक मानवी मूल्यांवर आणखीन बरेच अभ्यासक्रम दिले जात आहेत. ही एक विचार करण्याजोगं आहे, कारण आता प्रत्येकजण उच्च शिक्षणातही अशा अभ्यासक्रमांचे महत्त्व आणि गरज ओळखतो. मग तुम्ही शिकत असलेल्या या व्हॅल्यू एज्युकेशन फंडामेंटल्सच्या कोर्सबद्दल काही मुद्दे मी तुम्हाला इथे सांगू इच्छिते, कारण हा वेगळा कोर्स आहे. तर सर्वप्रथम हा कोर्स नुसतीच माहिती देणे ह्याच्यावरती अवलंबून नाही आहे. हा एक कृतीजन्य कोर्स आहे ज्याच्यामध्ये कृती तुम्हाला करावी लागते आणि तो सक्षमता निर्माण करण्याबद्दल आहे. म्हणजेच काय, तर काहीतरी सकारात्मक करण्याची क्षमता, आपलं ज्ञान आणि आपण जो काही अभ्यासक्रमाद्वारे विकसित केलेल्या क्षमता आहेत त्या आपण सकारात्मक कृती हाती घेण्यासाठी त्याचा वापर करतो. मग ह्याच्या मागे उद्देश काय आहे असं सगळ्यांना वाटेल.
हो, बरोबर.
तर उद्देश असा आहे की आपल्याला केवळ माहितीच नाही तर आपण कौशल्यांचा एक संच विकसित करत असतो आपल्या स्वतःमध्ये. आपण सक्षमता विकसित करतो, आपण योग्य अभिवृत्ती ज्याला ॲटिट्यूड आपण म्हणतो, आध्यात्मिक गुण आणि अनेक संकल्पना विकसित करतो ज्या मूल्य शिक्षणाशी संबंधित आहे, ज्या वैयक्तिक विकासाशी संबंधित आहे, ज्या सामाजिक प्रगतीशी संबंधित आहे.
हं.
त्यामुळे आपल्या या संपूर्ण सेशन्समध्ये ह्याच्यावरती चर्चा केली जाईल. आणि मी तुम्हाला आधी सांगितलंच आहे की आपण विविध विषयांवरती चर्चा करतो, कारण हा नुसताच व्याख्यानांवर आधारित, जसं मॅडम वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये घडतं की नुसती व्याख्यानं होतात, तसं नाही आहे.
हो. <chuckles>
हा अभ्यासक्रम वेगळा आहे, हा इंटरॅक्टिव्ह आहे, परस्पर संवादी आहे, शैक्षणिक खेळ इथे आहे, अनुभवात्मक शिक्षण आहे आणि शेवटी सेवा शिक्षण, सर्व्हिस लर्निंग ॲक्टिव्हिटीज ज्याला आपण म्हणतो, ते सहकारी शिक्षणावर आधारित असा हा संपूर्ण अभ्यासक्रम आहे.
बरोबर.
आता हा अभ्यासक्रम आपल्याबद्दल म्हणजे तुमच्याबद्दल आहे. तुम्ही कोण आहात, मी कोण आहे, मी ज्या जगामध्ये राहतो त्या जगाबद्दल, जगात कार्यरत असलेल्या शक्तींबद्दल आपण ह्या अभ्यासक्रमामध्ये चर्चा करतो. सकारात्मक शक्ती, समाजाच्या भल्यासाठी योगदान देण्यासाठी आपण सकारात्मक शक्तींची कसे जुळवून घेऊ शकतो आणि विनाशकारी शक्ती पण असतातच, तर या विनाशकारी शक्ती ज्या आपल्या आजूबाजूला अगदी मुबलक प्रमाणात आहेत, खूप आपल्याला दिसून येतात, त्यांचा आपल्यावर कसा परिणाम होणार नाही याची आपण खात्री करू कशी करू शकतो यावर सुद्धा आपण इथे चर्चा करणार आहोत.
नक्कीच.
या अभ्यासक्रमामध्ये ज्यांचा सराव केला गेला पाहिजे त्या तत्वांविषयी आपण बोलतो, ज्यांचा आपण कुटुंबामध्ये पण ह्या तत्वांचा सराव करतो, जसे की लैंगिक समानता, स्त्री पुरुष समानता, न्याय, कुटुंबातील प्रत्येक सदस्यासाठी शिक्षणावर भर ह्यासारखी महत्त्वाची तत्वे इथे आहेत.
बरोबर.
आपल्या जीवनाला मार्गदर्शन करणारा हेतू, नैतिक हेतू याविषयी सुद्धा आपण या अभ्यासक्रमात चर्चा करतो. मग शैक्षणिक हेतू असेल, भौतिक हेतू असू शकतात, एखाद्याचे विविध प्रकारचे हेतू असू शकतात, परंतु आपल्या जीवनाला दिशा देणारा दुहेरी नैतिक हेतू कोणता आहे हे आपण शोधणार आहोत. मॅडम, तुम्हालाही आठवत असेल, खूप चर्चा तुम्ही ह्याच्यावरती केलेली आहे.
हो, आठवतंय. <chuckles>
अर्थातच हा दुहेरी हेतू म्हणजे आपली बौद्धिक आणि आध्यात्मिक आणि नैतिक मूल्ये आणि क्षमता विकसित करणे हा एक हेतू झाला.
हं.
मग दुसरा हेतू काय आहे, तर दुसरा म्हणजे समाजाच्या प्रगतीला हातभार लावणे.
सरळ मार्गावर चालणे यावर या अभ्यासक्रम हा जो संपूर्ण अभ्यासक्रम आहे तो आधारित आहे. आणि विविधतेवर आधारित एकतेचे वातावरण निर्माण करण्याविषयी सुद्धा आपण इथे चर्चा करतो. त्याचबरोबर शिस्तबद्ध आणि सर्जनशील मार्गाने पुढाकार घेण्याबद्दल सुद्धा आपण या अभ्यासक्रमामध्ये चर्चा करणार आहोत. त्याचप्रमाणे आपल्यातील नैतिक शक्ती म्हणून विचारांचे सौंदर्य, ऑलराईट, विचारांचे सौंदर्य, सौंदर्याप्रती आकर्षण, शब्दांचे सौंदर्य, कृतींचे, ज्ञानाची जी एक पिपासा असते, ज्ञानाची तहान जी आपल्यात असलेली एक नैतिक शक्ती आहे आणि आपण त्याला कसं विकसित करू शकू, त्याचं पालन पोषण करू शकू.
हो.
आपली मूल्य जीवनामध्ये काय असावीत, मूल्य प्रणाली काय असावी. You know मानवजात अत्यंत मूलभूत महान बदलातून जात असताना संक्रमणाच्या या युगात जसे एखाद्या व्यक्तीच्या जीवनात पौगंडावस्थेपासून ते प्रौढत्वापर्यंत होणारे असे बदल घडत असताना आपला दृष्टिकोन काय असावा, आपली भूमिका काय असावी, ह्याच्यावरती पण चर्चा करणं महत्वाचं आहे.
बरोबर.
त्यामुळे हा एक अतिशय छान अभ्यासक्रम आहे <laughs> आणि मला खात्री आहे की तुमच्याशी संवाद साधून आम्हाला खूप काही शिकायला मिळणार आहे आणि आम्हाला खात्री आहे की आपण सर्वजण आणखी प्रेरित होऊन एक you know व्यक्ती म्हणून you know व्यक्ती म्हणून जगण्यासाठी काय महत्वाचं आहे, काय खरोखरच किमती आहे, याविषयी आपण सर्वजण खरोखरच अधिक स्पष्ट दृष्टिकोन विकसित करू शकणार आहोत.
हं, हं, हं. खरंय. हं, हं. हं.
आपल्या कुटुंबाच्या कामाला मार्गदर्शन करणारा कंपास कोणता असावा, you know it is so important. आणि जगाच्या उन्नतीसाठी आपण योगदान देण्यास कसे सक्षम होऊ शकतो, हे विचार तुमच्या मनात असणारच आहेत. तुमचे मनापासून स्वागत आहे. ह्या सगळ्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर आता मी नुकत्याच दिलेल्या या छोट्याशा परिचयानंतर शिक्षणाच्या उद्देशाबद्दल आपण आता थोडासा विचार करूया. मला असं वाटतं की शिक्षणाच्या क्षेत्रात असलेल्या शिक्षक म्हणजे तुमच्यासारखे शिक्षक आहेत, विद्यार्थी, आपल्या सर्वांसाठी हा एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न असू शकतो, ठरू शकतो.
हं.
तर प्रश्न असा आहे, तर सहसा शिक्षणाचे उद्दिष्ट काय आहे जे तुम्ही वारंवार ऐकत असता? ओके, तुम्ही याचा विचार करावा अशी माझी इच्छा आहे. लोकांसाठी शिक्षणाचं उद्दिष्ट काय आहे की शिक्षण का मी घेतो? आणि मी तुम्हाला सांगू इच्छिते की काही उद्दिष्टे साध्य करण्यासाठी विद्यार्थी वेगवेगळ्या महाविद्यालयांमध्ये जातात, ऑफकोर्स वेगवेगळ्या शाळांमध्ये वेगवेगळ्या विषयांसाठी ॲडमिशन घेतात आणि शिक्षक देखील अभ्यासक्रमानुसार वेगवेगळे विषय शिकवत असतात.
हं.
मग इथे अध्ययनार्थी म्हणून शिक्षणाचा हेतू आणि उद्दिष्ट काय आहे याबद्दल आपण नेहमी जागरूक असतो का, हा एक प्रश्न आहे जो आपण स्वतःला विचारायला पाहिजे.
बरोबर.
आणि शिक्षक या नात्याने आपण विचार करतो की शिक्षा शिकण्याच्या प्रक्रियेचा परिणाम नक्की काय होतो, हा पण एक महत्त्वाचा प्रश्न आहे.
काय?
मग आता इथे पुढे जाण्यापूर्वी मी परत एकदा माझ्याबरोबर आशा मॅडम आहेत त्यांना विनंती करते की काही प्रश्न आहेत जे आपण त्याच्यावरती चर्चा करणार आहोत, तर त्याचा तुम्ही नक्की उत्तरं द्यायची आहेत.
नक्कीच.
सो मित्रमैत्रिणींनो, की तुमच्या मते शिक्षणाचा उद्देश काय असतो आणि तुम्हाला काय म्हणायचं आहे हे जाणून घेऊयात. तर तुम्ही सहसा विद्यार्थ्यांकडनं किंवा इतरांकडून काय ऐकता की जेव्हा आपण असा प्रश्न विचारतो की शिक्षणाचा उद्देश काय आहे, तुम्हाला काय वाटतंय मॅडम?
हं. बरोबर. अ, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे.
हां हां.
सहसा जेव्हा आपण विद्यार्थ्यांना विचारतो, तर त्यांची साधारण उत्तरं अशी असतात, की मला शिक्षण घ्यायचं आहे, कारण मला आरामदायी जीवन जगायचं आहे.
बरोबर आहे. हां हां. ओके. <laughs> अगदी सोपं उत्तर आहे.
आणि अगदी सोपं. आणि निवृत्तीच्या वेळी म्हणजे रिटायर्ड झाल्यानंतर खूप चांगले पैसे मला कमवायचे आहे.
Very true. ओके. कमवायचे आहेत.
ही साधारणपणे विद्यार्थ्यांची व्याख्या असते.
Okay. Okay. Wonderful, wonderful.
त्याचबरोबर मी शहरी भागात आणि ग्रामीण भागात देखील वेगवेगळ्या वातावरणातील विद्यार्थ्यांकडनं जे ऐकलं आहे, त्यावरून शिक्षणाचा उद्देश काही फायदेशीर काम किंवा काही प्रकारचा रोजगार मिळवण्यासाठी मूलभूत पात्रता मिळवणे असा असतो.
<chuckles> हां हां. ओके. हां हां. हां हां. ओके, ओके. ओके. करिअरसाठी म्हणजे. हां. Okay, okay.
एकदा मात्र मला खूप मनोरंजक उत्तर मिळालं, ते मला तुम्हाला <laughs> सांगायला आवडेल.
अच्छा, इंटरेस्टिंग. <laughs> हो, नक्कीच, नक्कीच.
जे विद्यार्थी नुकतेच हायस्कूल पूर्ण करून विद्यापीठात जाण्याच्या तयारीत होते, त्यांच्याशी मी संवाद साधला आणि मी त्यांना विचारलं, की तुमच्या मते शिक्षणाचा उद्देश काय आहे?
हां, हां. बरोबर आहे. ओके, ओके. हां, हां. वॉव! <chuckles>
तर त्यातल्या काही विद्यार्थ्यांनी मला असं उत्तर दिलं.
कदाचित पहिल्यांदा ऐकलं असेल त्यांनी.
बरोबर, बरोबर.
<chuckles>
ते म्हटले अ, की आम्ही बारा वर्षाचा खडतर प्रवास केला आणि मग मी त्यांना म्हटलं, की आता तुम्ही विद्यापीठांमध्ये प्रवेश करणार आहात, तर तुम्हाला काय वाटतं, की शिक्षणाचा उद्देश हा काय असावा?
ओके. बरोबर आहे, बरोबर आहे. करेक्ट, करेक्ट. काय असावा? राइट.
आणि काही हात वरती आले आणि त्यांनी सांगितलं, की उत्तर दाखवण्याची तयारी त्यांनी दिली आणि ते म्हटले, की आम्हाला आमची बोर्डाची परीक्षा ही चांगल्या रीतीने पास करायची आहे.
ओके. <laughs> Okay. Okay. Okay, okay. <chuckles> हां, बरोबर आहे.
मी म्हटलं छान. हे उत्तर अगदी त्यांचं योग्य होतं.
चांगला उद्देश आहे. <chuckles> ओके.
त्यावेळी त्यांच्यासाठी शिक्षणाचा उद्देश हा केवळ बोर्डाची परीक्षा पास करणे एवढाच होता.
हो. <chuckles> राइट.
मी म्हणाले त्यांना, नाही, कृपया तुम्ही थोडा पुढचा विचार करा.
हं, हं. Okay, okay.
हा हा झाला तात्कालिक विचार.
बरोबर आहे.
तुम्ही पुढचा भविष्याचा विचार करा, मोठा विचार करा, व्यापक विचार करा.
विचार करा. राइट. बरोबर आहे. Correct, correct.
आणि मग काही क्षण थोडे विद्यार्थी शांत झाले आणि मग विचारांती मी पुन्हा एकदा एका विद्यार्थ्याला विचारलं, तर तो विद्यार्थी मला म्हणाला, होय, आम्हाला बोर्डाची परीक्षा पास करायची आहे, परंतु त्याच्यात किमान ऐंशी टक्के गुण आम्हाला मिळवायचे आहे.
अरे वाह! राइट, राइट. हं, हं. ओके. <laughs> म्हणजे हा त्यांनी पुढचा विचार केला.
<laughs> पुढचा.
Very good, very good.
तर मी म्हणाले ठीक आहे, हे हेही नसे थोडके.
Right, correct. हो. <chuckles>
तर मी त्यांना म्हटलं की तुम्हाला ऐंशी टक्के मिळाले आहेत, तर आता तुम्ही विचार करा, त्याच्या थोडंसं पुढे जाऊन विचार करा की जीवनाचा नेमका उद्देश काय आहे.
ओके. अच्छा, त्याच्या पुढे काय? ओके. बरोबर आहे, बरोबर आहे.
मग काही विद्यार्थ्यांनी मजेशीर उत्तरं दिलीत.
ओके.
तर एक विद्यार्थी म्हटला की होय, आम्हाला बोर्डाच्या परीक्षेत चांगल्या गुणांनी पास व्हायचं आहे, जेणेकरून आम्हाला इंजिनिअरिंग, मेडिकल अशा महाविद्यालयांमध्ये प्रवेश मिळू शकेल.
हां, हां. ओके. हं, हं. अच्छा. <laughs> अच्छा, ओके. म्हणजे ॲडमिशन.
मी म्हटलं हेही ठीक आहे, बरोबर.
<chuckles>
आणि मी म्हटले की तुम्ही अजून थोडंसं क्रिएटिव्ह उत्तरं द्या, थोडासा तो विचार करा की नेमका आपल्या जीवनाचा उद्देश काय आहे.
बरोबर आहे, बरोबर. थोडा विचार करा. Right, right. Right, right.
मग एका विद्यार्थ्याने हात वर करून मला उत्तर दिलं की माझं इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण करणं आणि चांगली नोकरी शोधणं हा माझ्या जीवनाचा उद्देश आहे.
Okay. अच्छा. <chuckles> ओके. वॉव! अरे वाह!
मी म्हटलं छान, वंडरफुल.
वंडरफुल. <chuckles> खूपच छान.
आणि मग मी म्हणाले त्यांना की खरोखर की तुम्ही जी सगळी उत्तरं दिली ती बरोबरच आहेत, परंतु मला असं उत्तर अपेक्षित आहे की जे या सर्वांच्या पलीकडचं आहे, ज्यामध्ये जीवनाचा विचार आहे, ज्यामध्ये आयुष्यातनं तुम्हाला काय साध्य करायचं आहे त्याचा विचार आहे.
हं, हं. हं, हं. अगदी, अगदी. पलीकडचं आहे. Very true. Correct, correct. बरोबर आहे.
आणि मग मी त्यांना म्हटलं की तुम्ही शिक्षणाचा हेतू काय
ओके. राइट, राइट. <chuckles>
याच्यावर मला थोडंसं उत्तर तुम्ही सांगा.
बरोबर आहे.
मग बऱ्यापैकी विद्यार्थ्यांनी वेळ घेतला आणि त्यातला एक विद्यार्थी जो खूप असा मला ब्राईट वाटला, त्या विद्यार्थ्याने मला उत्तर दिलं की आम्हाला बोर्डाच्या परीक्षा पास करायच्या, आम्हाला आमचं इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण करायचं, आम्हाला नोकरी पण हवी आहे, पण आमच्या जीवनाचा किंवा शिक्षणाचा खरा उद्देश सरकारी नोकरी मिळवणं हा आहे.
Okay, okay. Okay. ओके. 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 अच्छा. ते पण करायचं आहे. <chuckles> अच्छा. हं, हं. <laughs> So wonderful madam. I am so sure dear friends, तुम्ही सुद्धा अशी बरीचशी उत्तरं आपल्या मनामध्ये ठेवलेली असतील. खूप छान उदाहरण दिलं की कॉलेजमध्ये शिकणाऱ्या अनेक तरुणांच्या मनात हेच असतं की मला सिक्युरिटी पाहिजे आहे. त्यांना खरोखरच सरकारी नोकरी हवी असते, म्हणजे काय, सिक्युरिटी हवी आहे आयुष्यामध्ये.
बरोबर, बरोबर, बरोबर.
सरकारी नोकरी मिळवण्यासाठी ते कोणत्याही थराला जायला तयार असतात. पण तुम्हाला आणखीन काही अनुभव आहेत का मॅडम ह्याच्याबद्दल, की आणखीन कोणाला तुम्ही प्रश्न विचार, खूप इंटरेस्टिंग कारण तुम्ही सांगितलेलं आहे.
हो आहे ना.
ओके.
वरील उत्तरांच्या व्यतिरिक्त मी सहसा अजून काही उत्तरं विद्यार्थ्यांची ऐकली आहेत की ज्याच्यामध्ये आजकाल बरेच विद्यार्थी जे पदवी शिक्षण त्यांचं पूर्ण करतात ते पॅकेजेसच्या बाबतीत बोलतात आणि एवढं पॅकेज मिळवणं हा माझ्या जीवनाचं ध्येय आहे किंवा याच्यासाठी मी शिक्षण घेतलं आहे.
हां, हां. ओके, ओके. पूर्ण करतात. हो. Oh yes, very true. <chuckles> Okay. Okay. Wow!
त्याच्यामुळे मला असं वाटतं की आता तो एक नवीन ट्रेंड आला आहे की शिक्षणाचा उद्देश हा विशिष्ट एक पॅकेज मिळवणं की एवढा विद्यार्थी विचार करतात.
अगदी, अगदी बरोबर आहे. मिळवणं. <chuckles> अगदी खरं आहे, अगदी खरं आहे. खूप छान तुम्ही सांगितलेलं आहे आणि तुमची अ, अनुभवातली ही उत्तरं आहेत, खरी उत्तरं आहेत. म्हणजे चांगलं पॅकेज मिळवण्यात काही नुकसान काहीच नाहीये, ॲब्सोल्युटली.
नाही, खरंच नाही.
पण चांगलं पॅकेज सगळ्यांनाच आवडतं, पण त्याच्या पुढे काय हा एक प्रश्न आहे. आणि सरकारी अ, नोकरी मिळवणं हे ओके आहे, पॅकेज मिळवणं नोक अगदी बरोबर आहे, पण आणखीन काहीतरी त्यांनी विचार करायला पाहिजे की पॅकेजच्या वर सरकारकडून चांगलं पॅकेज मिळालं तर अधिक चांगलं होईल, असं त्यांना बहुतेक वाटत असेल, असं काहीतरी असेल.
हम्म. हम्म.
पण इथे प्रश्न असा आहे की ती अंतिम दृष्टी तुमची काय आहे, तो अंतिम उद्देश कोणता आहे जो शिक्षणाने आपल्याला साध्य करण्यासाठी मदत करावी.
हम्म. हम्म. खरंय.
सो विशेष म्हणजे आपण सर्वांनी अल्बर्ट आइन्स्टाईनबद्दल ऐकलेलं आहे, सगळ्यांना माहिती आहे, आपण त्यांच्याबद्दल अतिशय विज्ञानामध्ये शिकलेलो आहोत. आपण त्यांना त्यांच्या प्रसिद्ध समीकरणाने ओळखतो, E is equal to M C square. So Einstein ई एम सी स्क्वेअर हे बरोबरच आहे, त्यांच्यासाठी आपण ओळखतो. पण कोणाला माहिती आहे का, अगदी ऐंशी गुणांसह नुकतेच बारावी उत्तीर्ण झालेल्यांनाही ह्याची कधी कधी कल्पना नसते. पण खरंच आईन्स्टाईनने स्थापित केलेलं भौतिक शास्त्र तर्क जे आहे ही एकमेवच गोष्ट नाही आहे.
हं.
त्यांनी खूप अनेक गोष्टी केलेल्या आहेत. एका ठिकाणी त्यांनी असं सांगितलेलं आहे की ते अतिशय विचार करायला लावणारी जी गोष्ट आहे जी त्यांनी सांगितलेली आहे की ते म्हणतात की शिक्षणात मूल्य शिक्षण नसणे म्हणजे काय आहे, साधनाची परिपूर्णता पण शेवटाबद्दल गोंधळ.
हं. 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 हं.
<laughs> याचा अर्थ असा की आपण कोणतेही शिक्षण कोणत्याही स्तरावरती घेतले, मग अगदी ते खालच्या इयत्तेत असो, बारावीपर्यंत असो किंवा ते महाविद्यालयीन स्तरावर असो किंवा त्या स्तरानंतरचे असो, जर त्यामध्ये मूल्य शिक्षणाचं घटक नसेल तर आपण कितीही चांगले टक्के मिळवू शकतो.
<chuckles> बरोबर. हं. हं.
अगदी ऐंशी नव्वद, तुम्ही मे बी शंभरही टक्के मिळवू शकतात, कारण संसाधनांची परिपूर्णता आहे तुमच्याकडे.
खरं आहे. बरोबर. <chuckles> खरं आहे.
परंतु आपल्याला शेवटी काय मिळवायचं आहे, उद्देश काय आहे आपल्या शिक्षणाचा, जीवनाचा, याबद्दल मात्र आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये गोंधळ असतो.
बरोबर. जीवनाचा.
म्हणजे केवळ आकर्षक पॅकेजेसच्या उद्देशाने अनेक वर्ष, बारा वर्ष, पाच, पंधरा, सतरा, वीस का त्रास आपण सहन करत राहतो, हा एक आपल्या सगळ्यांपुढे प्रश्न आहे ॲक्च्युली. म्हणून आईन्स्टाईन म्हणतात की नैतिक मूल्यांनुसार आपले सामान्य जीवन व्यवस्थितपणे आणि व्यवस्थापित करणे याला सर्वात जास्त महत्त्व आहे.
हं. बरोबर.
आणि हे कोण म्हणतो आहे तर एक शास्त्रज्ञ बोलतो आहे.
हं, हं, हं.
ओके, सायंटिफिक त्याच्यामध्ये रिझन आहे, म्हणजे विसाव्या शतकातील सर्वोच्च शास्त्रज्ञ, आणि ते म्हणत आहेत की आपण आपले जीवन नैतिक मूल्यांनुसार व्यवस्थापित करतो, याला मूलभूत महत्त्व आहे. याचा अर्थ असाच की हाच गाभा आहे, दिस is the कोर, जो आपल्या जीवनाचे आयोजन करतो, आपलं आयुष्य त्याच्या आजूबाजूला व्यवस्थापित झालं पाहिजे.
हं, हं. बरोबर.
ते म्हणतात की इथे कोणतंही विज्ञान आपल्याला वाचवू शकत नाही.
शकत नाही.
<laughs> तुम्ही भौतिकशास्त्रज्ञात किंवा रसायनशास्त्रज्ञात शंभर पैकी शंभर गुण मिळवलेत तरी ते तुमच्या जीवनाच्या केंद्रस्थानी असलेली जी नैतिक मूल्य आहेत ती मात्र तुम्हाला आणून देणार नाही आहेत.
<chuckles> हं, हं, हं. बरोबर.
म्हणून माझा असा विश्वास आहे की निव्वळ बौद्धिक वृत्तीवर जास्त भर दिल्याने आपल्या शिक्षणात अनेकदा केवळ व्यावहारिक म्हणजे प्रॅक्टिकल आणि वस्तुस्थितीकडे लक्ष दिलं जातं.
हं. हं.
त्यामुळे मी पुनरावृत्ती करते की थेट नैतिक मूल्यांची हानी झाली आहे असं ते म्हणतात.
हं.
माझा खरंच अजून पुढे त्यांनी असं म्हटलंय की माझा खरंच विश्वास आहे की शिक्षणाद्वारे निव्वळ बौद्धिक वृत्तीला अति महत्त्व दिलं जातं, you know आणि आपण बुद्धिजीवी तर व्हायलाच हवं ऑफकोर्स, म्हणजे ते गरजेचं आहे, पण आपल्याकडे वैज्ञानिक वृत्ती असायला हवी.
खरं म्हणतात. हं. हो, खरंय, खरं. हं.
या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत, परंतु जेव्हा आपण यावर जास्त जोर देतो, जेव्हा दैनंदिन जीवनाचा आपण विचार करतो, तेव्हा अनेकदा केवळ व्यावहारिक आणि वस्तुस्थितीकडे निर्देशित केलं जातं की जे काही आहे ते तुमच्यासमोर.
हं.
त्यामुळे आपल्या शिक्षणात नैतिक मूल्यांचा थेट ऱ्हास होत आहे.
हं.
नैतिक शिक्षण हे हल्ली शिकवलं जात नाही आणि नैतिक मूल्य काय करत केली जात आहेत, बाजूला केली जात आहे.
बरोबर आहे. बरोबर. हं.
काही काळापूर्वी, खरं तर काही वर्षांपूर्वी मी आमच्या माजी राष्ट्रपतींचे एक अतिशय मनोरंजक पुस्तक वाचत होते, Doctor A P J Abdul Kalam.
हं, हं.
कदाचित तुम्ही पण वाचलेलं असणार आहे.
हो, हो, हो.
देव त्यांच्या आत्म्याला शांती देवो. आणि त्या पुस्तकात the ignited mind हे पुस्तक होतं, तर त्यांनी तरुणांसाठी लिहिलेलं हे पुस्तक आहे.
हं, हं.
मला आशा आहे की तुम्ही सर्वांनी किंवा तुमच्यापैकी अनेकांनी त्या पुस्तकाचा अभ्यास केला असेल, नसेल केला तर I am sure त्यांनी जाऊन ते वाचायला पाहिजे.
नाही, खरंच. <chuckles> वाचायला हवं.
खूप ते प्रेरणादायी पुस्तक आहे. तर त्यांनी त्याच्यामध्ये असं लिहिलं होतं की त्यांना मिळालेल्या एका दृष्टांताबद्दल त्यांनी असं सांगितलं होतं की ते वाळवंटामध्ये उभे होते, ओके, आणि त्यांच्याबरोबर इतर पाच मान्यवर होते.
हं. हं, हं.
मग कोण कोण त्यांच्याबरोबर उभं होतं, तर अल्बर्ट आईन्स्टाईन होते, ज्यांच्याबद्दल आपण आत्ताच बोललो, अब्राहम लिंकन होते, ओमार खालीफ होते आणि महाराजा अशोक.
हं. हं. हं.
हे सर्व दिग्गज जे होते ते सगळेजण उभे होते असं त्यांना दृष्टांतात दिसलं.
क्या बात है!
आणि काय करत होते तर जागतिक घडामोडींवरती चर्चा करत होते. अर्थात आपले गांधीजीही तिथे होते आणि त्यातील प्रत्येक जण जगाबद्दल काही ना काही त्यांची प्रतिक्रिया देत होते.
हं, हं. प्रतिक्रिया देत होते.
सो आता आईन्स्टाईन जे काही बोलत नव्हते ते आत्ताच चर्चेच्या आपल्या संदर्भामध्ये त्यांनी बोलायला सुरुवात केली.
हं. हं.
ते म्हणाले, ते अर्थातच जर्मनीचे होते, पश्चिम देशाचे होते, म्हणून त्यांनी काय बोल म्हणजे ते काय म्हणाले की पाश्चात्य संस्कृतीची तुलना त्यांनी एका जहाजाशी केली.
हं. अरे वाह!
आणि ते काय म्हणाले की पश्चिम पश्चिम संस्कृतीमध्ये आम्ही एक जहाज बांधलेले आहे, पण ते जहाज कसे आहे, ते अतिशय परिपूर्ण आहे, अतिशय मजबूत आहे, अप्रतिम आहे आणि यशस्वी सहलीसाठी आवश्यकता ज्या काही सुखसोयी सुविधा आहे सगळ्या त्या जहाजामध्ये तुम्हाला जे काही वाटतं की असायला हवं ते सगळं तिथे आहे, हे सर्व आहे.
हं. हं. हं, हं. हं, हं.
पण या जहाजामधनं एकच गोष्ट गायब आहे.
हं.
ओके, सो तुम्हाला ती गोष्ट काय वाटते एक्झॅक्टली तुमच्याही मनात?
कोणती? <laughs>
तर ते म्हणाले या जहाजाला कंपासच नाहीये, डायरेक्शनच नाहीये, <laughs> you know कुठे जायचं तेच माहित नाहीये.
तेच माहीत नाही.
आणि अर्थातच इथे कंपास म्हणजेच काय, होका यंत्र. I am शुअर सगळ्यांना माहिती आहे.
हं, हं.
त्यांना मग काय म्हणायचं होतं, मानवी मूल्यांचे होकायंत्र, वैश्विक मानवी मूल्यांचे होकायंत्र.
हं. हं.
मग ती कितीही मोहक ते जहाज असलं, वैज्ञानिक विकासाच्या दृष्टीने ते कितीही प्रगत जहाज असलं, तरी सुद्धा अशा संस्कृतीचा नक्की काय फायदा आहे?
काय फायदा आहे?
खरंय, खरंय.
आणि उद्दिष्ट काय आहे हे कळतच नाही आपल्याला कुठे जायचं आहे जीवनामध्ये.
अगदी बरोबर. कुठे जायचं आहे ते.
म्हणजे ज- पैसे जमा करण्यामागचा उद्देश काय आहे किंवा वैश्विक मानवी मूल्यांच्या दिशेनुसार सर्व मानवजातीच्या समृद्धीच्या उद्देशाने, बहुसंख्य लोकांचे दुःख दूर करण्याच्या उद्देशाने आर्थिक हा जो विकासाचा हेतू आहे तो नक्की काय आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे.
हं. हं. बरोबर.
ते आज एकविसाव्या शतकातही खरंच आहे. म्हणजे मी लाजिरवाणा वाटाय म्हणून सांगू इच्छित नाही, परंतु आपल्या संस्कृतीसाठी हे बरोबर आहे का की आपल्याकडे एक अब्जाहून अधिक लोक रात्री उपाशी झोपतात?
हं. खरंय.
हे फक्त एक उदाहरण आहे. म्हणजे संघर्षाचे इतर घटक, मानवतेला भोगावे लागणारे दुःखाचे इतर घटक तो सोडाच, पण you know भूतकाळात सुद्धा कितीतरी असे तत्ववेत्ते झालेले आहेत.
हं. हं. आहेत, आहेत.
आणि अलीकडच्या शिक्षण तज्ज्ञांचे असे मत आहे की सौंदर्याविषयी शिक्षण म्हणजे the education about beauty, म्हणजे सौंदर्य आणि कला या विषयांच्या शिक्षणाची नवीन जग घडवण्यात महत्वाची भूमिका असणार आहे.
हं. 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 अगदी खरं आहे.
त्यामुळे केवळ वैज्ञानिक ज्ञान नाही, ते तर महत्वाचं आहेच, तर शिक्षणाने केवळ बौद्धिक विकास केला पाहिजेच, परंतु त्या तत्ववेत्यांच्या आणि त्या विचारवंतांच्या विचारानुसार आपल्याला सौंदर्य म्हणजे ब्युटी, कलेत प्रशिक्षण, विविध जे काही आर्ट्स आहेत त्याच्यातलं प्रशिक्षण आपल्या सर्वांना मिळालं पाहिजे.
हं. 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 मिळायला हवं.
कारण हे असे घटक आहेत जे आपल्यातील मानवता अधिक समृद्ध करू शकतात, you know जे आपल्याला जीवनात सुसंगत बनवू शकतात, संपूर्ण सृष्टीशी सुसंगत ते आपल्याला असं एक निर्माण करू शकतात किंवा बनवू शकतात.
समृद्ध करू शकतात. हं, हं.
मग या विश्वात केवळ आपणच निर्माण केलेल्या वस्तू नाही आहेत, या विश्वात इतरही अनेक गोष्टी आहेत. मग आपण त्यांच्याशी you know त्या गोष्टींशी एकरूप कसं राहायचं?
हं, हं. हं.
एक महान विचारवंत आहेत ख्रिस्तोफर फ्रेडरिक शिलर म्हणून, तुम्ही त्यांच्याबद्दल ऐकलंच असणार आहे.
हो. हो, हो, हो.
त्यांनी सौंदर्यविषयक शिक्षणातून शिक्षणाचे उद्दिष्ट साध्य करता येते असं म्हटलेलं आहे.
हं.
पण त्याचा अर्थ काय, म्हणजे आपण सौंदर्याबद्दल शिकतो, आपण ते सौंदर्य कोणते आहे जे शिक्षणात इतके महत्वाचे आहे त्यावरती सुद्धा नंतर बोलणारच आहोत.
हं. हं, हं.
आणि संस्कृती जी माणसाला समृद्ध करते आणि वास्तविक मानवतेची भावना विकसित करते त्याबद्दलही आपण चर्चा करणार आहोत. मग त्याच्यात सुसंवाद, संतुलन आणि वैयक्तिक अखंडता ही निर्माण केली जाते.
हं.
सो ते असंही पुढे म्हणतात की शिक्षणाने आपल्या जीवनाला किती सुंदरता दिली आहे यावर आपली वैयक्तिक सचोटी अवलंबून आहे. आपलं जे चांगलं चारित्र्य आहे ते त्याच्यावर अवलंबून आहे.
ते त्याच्यावर अवलंबून आहे. सुंदर म्हटलंय त्यांनी.
<laughs> तुम्हाला माहिती आहे की रीड म्हणून आहेत शिक्षणातील आणखीन एक महान विचारवंत जे आहेत, त्यांनी असं म्हटलेलं आहे, जर तुम्ही केवळ तर्कशुद्ध म्हणजे लॉजिकल विचारांवर लक्ष केंद्रित जर तुम्ही करत बसला तर शिक्षणातील ही एक मूलभूत चूक आहे.
<chuckles> हं, हं. हं.
कारण सर्जनशील आणि नैसर्गिक पद्धतीने जगण्यासाठी व्यक्तीच्या आंतरिक सुसंवादाला जागाच त्यामुळे मिळत नाही, कारण तुम्ही सारखं लॉजिकलीच विचार करता. <laughs> आपल्यामध्ये सर्जनशीलतेची मोठी शक्ती आहे. We all are creative. आणि जर आपण फक्त जीवनाच्या बौद्धिक पैलूवर लक्ष केंद्रित केले तर दोन अधिक दोन म्हणजे चार, ह्याच्या पलीकडे आपण बघूच शकणार म्हणूनच हे तार्किक आहे.
जाऊ शकणार.
तो म्हणतो की दोन अधिक दोन चार, दोन अधिक दोन बावीस होऊ शकत नाही का मग? हा विचार करणं महत्वाचं आहे.
<laughs> वेगळा विचार केला पाहिजे.
एक्झॅक्टली, ती सर्जनशीलता आहे. त्यामुळे तुम्ही निसर्गाशी सुसंवाद साधून सौंदर्य, सर्जनशीलता, ज्ञानाची तहान हे घटक जेव्हा आपल्या शिक्षणामध्ये आपण जोडतो तेव्हा कितीतरी पटीने आपलं जीवन जे आहे ते नक्कीच सुसंगत होणार आहे. त्याचबरोबर ते असंही म्हणतात की मा माणसाची भावनिक क्षमता विकसित करणं अत्यंत आवश्यक आहे. तुम्हालाही हे तुमच्या विद्यार्थ्यांमध्ये जाणवत असेल.
Emotional intelligence.
Correct correct. आपण भावनांबद्दल बोलतो तेव्हा भावना हा आपल्या जीवनाचा एक अतिशय महत्वाचा पैलू आहे. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला माहिती आहे की आम्ही माणूस म्हणजे फक्त आपण मेंदू नाही आहोत.
<laughs>
You know, आपल्यात प्रचंड भावना राईट?
भावना आहेत, येस.
म्हणून माणसाच्या तर्कशुद्ध क्षमतेकडे दुर्लक्ष नाहीच करायचं आहे, लॉजिकल थिंकिंगकडे, पण त्यासोबतच भावनिक क्षमता विकसित करणं अत्यंत आवश्यक आहे. अर्थात ते असंही म्हणतात, म्हणजे ते असं म्हणत नाही आहेत की आपल्याला फक्त भावनाप्रधान लोक तयार करायचे, ती पण एक अत्यंत चूक होईल.
दोघांचंही कॉम्बिनेशन
अगदी तुम्हाला माहित आहे काही लोक फक्त तुम्ही त्यांना स्पर्श करता आणि ते अगदी भावूक होऊन जातात, <laughs> you know. तर ते असं म्हणत नाहीये, तुम्ही असं करावं असं त्यांचा उद्देश नाहीये. मग त्यांचा उद्देश असा आहे की भावना तसेच तर्कशुद्ध विचार या दोघांनी एकमेकांशी समतोल, जसं तुम्ही आता म्हणाला की बॅलन्स त्याचा असायला पाहिजे. तर आता आपण एकत्र सुरू करत असलेला हा जो अभ्यासक्रम आहे तो अतिशय परस्पर संवादी अभ्यासक्रम आहे. जरी तुम्ही मुळात व्हिडिओ पाहत असलात <laughs> सगळेजण, तरी कोर्सच्या काही कागदपत्रांचा, त्यां दिलेल्या पुस्तकांचा तुम्ही संदर्भ घेत राहा. तुम्हाला एल एम एसचा पण I D मिळालेला आहे, तरी काही वेळा तुम्ही खरोखर काही वेळ थांबायचं आहे, काही प्रश्नांचा विचार करावा असं तुम्हाला वाटतं तर व्हिडिओ तुम्ही थांबवा. त्यामुळे तुम्ही एक अध्ययन जोडीदार निवडावा असं आधीच्याही सत्रात सांगितलेलं होतं. ती आमची इच्छा आहे. तुम्ही जर केलं नसेल तर प्लीज अध्ययन जोडीदार तुम्ही you know ठरवायचा आहे. तुम्हालाही माहिती असेल की जर दोन व्यक्ती असतील आणि चर्चा ही महत्वाची
जेव्हा आपण ते अध्ययन हे परमनंट अध्ययन आपण जसं म्हणतो, लॉंग टर्म मेमरीत जातं.
Very true. आणि वेगवेगळे पर्स्पेक्टिव्ह त्यांना समजतात. त्यामुळे तुमच्या सहशिक्षक असेल, तुमचा एखादा तुमच्या बरोबर शिकणारा विद्यार्थी असेल ज्याच्याशी तुम्ही you know एकमेकांशी प्रश्नांवरती चर्चा करू शकता, अगदी सहजपणे मेसेज पाठवू शकता. हल्ली व्हॉट्सअप आहे, व्हॉट्सअपवरती तुम्ही त्यांच्याशी चर्चा करू शकता. एखादा तुमच्या कुटुंबातील व्यक्ती सुद्धा तुम्ही निवडला तरी सुद्धा ते उत्तम असू शकतं, किंवा तुमच्या शेजारी असतील त्यांच्याशी तुम्ही चर्चा करू शकता. मग शिक्षणाचा उद्देश काय आहे?
यावर आपण सहसा काय ऐकतो? आणि आता मला आशा आहे की आपण सरकारी नोकरी आणि एक चांगलं पॅकेज <laughs> you know याच्या पलीकडे थोडंसं जाऊ शकू.
त्याच्या पलीकडे जाऊयात आता.
परंतु या पलीकडे आपण खरोखर काही विचार करू शकतो का, ह्यापासून आपली सुरुवात होणं सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हं.
तर विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, तुम्हाला मी छो-, दोन छोटेसे प्रश्न दिलेले आहेत, त्याच्यावरती तुम्हाला नक्कीच विचार करायचा आहे. आशा मॅडम आपल्यासोबत भाग दोन मध्ये पण असणार आहेत आणि त्या त्यांचे विचार मांडणार आहेत. त्यांनी आता या भागामध्ये अतिशय सुंदर एक दैनंदिन जीवनात घडत असलेल्या काही उदाहरणं आपल्याला सगळ्यांना सांगितलेली आहेत.
हं.
तर नक्कीच शिक्षणाचा उद्देश काय आहे हा विचार तुम्ही सतत करत राहा आणि आपण लवकरच भाग दोन मध्ये भेटूया. धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.
धन्यवाद.